नमस्कार मित्रांनो, मी सागर. तर मी तुमचं सर्वप्रथम तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. पण आजचा आपला व्हिडिओ हा कॅम्पेनचा नसणार आहे. जवळजवळ सात आठ दिवसापूर्वी आम्ही गावाला आलो. आता जून महिना सुरू झाला, आज नऊ तारीख आहे. आणि कॅम्पेनचा व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी आमच्यासोबत एक छोटासा ॲक्सिडेंट झाला आहे की कॅम्पेनचा व्हिडिओ शूट करताना, जसं की आता तुम्हाला माहिती आहे गावाला आपल्या कोकणात खूप पाऊस पडतो आहे, तर आम्ही एखाद्या ठिकाणी नदी क्रॉस करून जात असताना योगेशच्या पायाला थोडंसं लागलं आहे आणि त्यामुळं थोडंफार शूट आमचं झालं होतं आणि नदीला थोडं पाणी असल्यामुळं त्याच्यामध्ये योगेशचा पाय स्लिप होऊन तो पडला आहे आणि त्या पायाला थोडीशी दुखापत झाली. त्यामुळं तुम्ही पण विचार करत असाल की आपले अचानक कॅम्पेनचे व्हिडिओ का थांबले, तर ह्या अशा छोट्याशा अपघातामुळे ते व्हिडिओ थांबलेले आहेत. जखम वगैरे सगळं रिकवर होईपर्यंत आपण जास्त रिस्क नाही घेऊ शकत, कारण पावसाचं वातावरण आहे, इन्फेक्शन वगैरे असं काय होऊ शकतं. त्यामुळं सध्या आम्ही व्हिडिओ थांबवलेले आहेत. हा म्हणजे पावसातल्या कॅम्पेनचा पहिलाच व्हिडिओ होता आणि तो आम्ही शूट करण्यासाठी खूप एक्सायटेड होतो. आणि मग त्या दिवशी सकाळी म्हणजे असं झालं की आम्ही घरून वगैरे निघालो आणि एक फक्त या साईडला गाव आहे आणि गा नदी क्रॉस करून त्या साईडला जंगल आहे, तर एक रिव्हर साईड कॅम्पेन करायचा आमचा प्लॅन होता, कारण पाऊस खूप होता. आणि नदी क्रॉस करताना म्हणजे थोडा पाय वगैरे स्लिप झाला असेल, कारण पाठीवरती सगळं ओझं असतं, मोठ्या बॅग्स असतात आणि त्यामुळे शक्यतो योगेशचा पाय वगैरे घसरून तो पडला. फर्स्ट एड किट होता आमच्याकडे, पण जखम तेवढी छोटी नव्हती की तिथल्या इथे लगेच त्याला उपचार करून आम्ही व्हिडिओ पुढे कंटिन्यू करू शकलो असतो. त्यामुळं आम्हाला परत तिथून यावं लागलं, कारण थोडी जास्तच जखम झाली पायाला. चार टाके लागलेत, मोठा कट आहे, जवळजवळ एक दीड इंचाचा कट पडला आहे मोठा ढोपरावरतीच, आणि मुवमेंटच्या जागी कट असल्यामुळे ढोपरावरती, कारण आम्हाला मग पुढं ना व्हिडिओ करता आला आणि डॉक्टरनी त्याला टोटल रेस्ट सांगितला, त्यामुळं मग सध्या आता त्याचं रेस्टच चालू आहे. आता मी त्याला असंच बाहेर घेऊन आलो आहे फिरायला, थोडंसं वातावरण पाय मोकळे करायला. तर मग बघू लवकरात लवकर योगेश बरा झाल्यानंतर आपण पुन्हा भेटू, नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करू. आपल्याकडे कोकणामध्ये आता स्पॉटची कमी नाही आहे, कारण सगळीकडे नदीला पाणी आहे, सगळीकडे ग्रीनरी आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही आता एका आमच्या घराजवळच्या स्पॉटला आलो आहे, तर इकडे सुद्धा अशी सगळी ग्रीनरी आता सगळीकडेच आहे. तर लवकरात लवकर प्रयत्न करू, योगेश लवकरात लवकर रिकवर होईल आणि मग आपण पुन्हा भेटू आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करू. योगेश, तुला काय बोलायचं आहे?
नाही, लवकर येतो बरा होऊन.
तर चला मग भेटू परत. तोपर्यंत तुम्ही असंच व्हिडिओंना जसं प्रेम देत आला तसंच प्रेम देत राहा आणि एक नवीन व्हिडिओ घेऊन आम्ही लवकरच येतोय. तर मग भेटू परत. आणि चॅनलचं नाव विसरू नका, Stories From the woods. जवळजवळ महिना झाला आहे आमचा एकही व्हिडिओ नाही आला आहे, कारण आल्यास व्हिडिओ बनवायला आल्यानंतरच हे अचानक झालं आहे, त्यामुळं सगळंच थांबलं आहे. तर परत आम्ही एक नवीन व्हिडिओ जर घेऊन आलो तर तुम्ही त्याला चांगला प्रतिसाद द्या. आपल्या कोकणातले नवीन नवीन स्पॉट तुम्हाला दाखवू. बाकी मग भेटू आपण परत पुन्हा व्हिडिओमध्ये.